जुन्नर वन विभागाच्या बिबट निवारा केंद्राच्या विस्तारीकरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले दोन्ही आमदार शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे अतुल बेनके, त्याचप्रमाणे या विभागाचे अमोलजी सातपुते साहेब, स्मिता राजहंस मॅडम, अमृत शिंदे साहेब आणि पत्रकार मित्र, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व वनकर्मचारी, वनपाल आणि ग्रामस्थ. गेल्या बऱ्याच दिवसापासून आपल्या तालुक्यामध्येच नव्हे तर संपूर्ण जुन्नर वन विभागामध्ये मानव बिबट संघर्ष हा आपल्या पाचवीला पुंजलेला आहे आणि त्या निमित्ताने अनेक उपाययोजना साहेबांनी सांगितलेल्याच आहेत, त्याप्रमाणे त्यांची कार्यवाही चालू आहे आणि निश्चितपणे त्या असलेल्या उपाययोजनांना स्पीड देण्याचं, वेग देण्याचं काम नवनिर्वाचित आमदार शरददादा करतील अशी अपेक्षा आहेच, खात्री पण आहे. त्याचप्रमाणे संसदेचं अधिवेशन चालू असल्यामुळे खासदार साहेब दिल्ली स्थित असल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी त्यांनी सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे आणि हा आपल्या तालुक्याचाच नव्हे तर आपल्या या विभागाचा अतिशय जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे. लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न या बिबट्याच्या माध्यमातून आता तयार झालेला आहे आणि म्हणून तिथे आपली उपस्थिती ही महत्त्वाची आहे आणि जाणं गरजेचं आहे. मी धन्यवाद देऊ इच्छितो की प्रदीप चव्हाण साहेबांना की त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने या विभागामध्ये आपल्या असणाऱ्या या वनपरिक्षेत्रामध्ये चांगलं काम केलंय. कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगलं मोलाचं काम केलंय. पूर्वीपेक्षाही अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा अवेअरनेस आहे. लोकांमध्ये प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम असेल, त्याचप्रमाणे लोकांना सोयीसुविधा, त्याचप्रमाणे जिथे कुठे हानी झाली असेल त्या ठिकाणी मदत पोहोचवण्याचं काम हे कर्मचारी सातत्याने करत असतात. साहेब, या निमित्ताने त्याचप्रमाणे दोन्ही आमदार साहेबांना माझी विनंती आहे की आपण आता दोघेही सत्तेमधले आमदार आहात, तर आपल्या माध्यमातून इथे काही कमी पडणार आहे याची खात्री नक्कीच आहे, पण ही खात्री देत असताना आपण लोकांच्या अपेक्षांना पुरे पडणार त्याची खात्री इथे देता आली पाहिजे आणि तुम्ही ती द्याल अशी मी आशा व्यक्त करतो.
खासदार साहेबांनी सांगितलं, अनेक वेळा सांगितल्याप्रमाणे सातपुते साहेबांनी आता उल्लेख केला की याच्यावर दीर्घकालीन उपाययोजना म्हणजे नसबंदी, बिबट्याची नसबंदी किंवा त्याच्यावर प्रजनन नियंत्रण आणणे. खासदार साहेबांनी बरेच वर्ष त्याचा माझ्या मते 1.5 वर्ष 2 वर्षापासून त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि त्याचा प्रस्ताव आत्ता कुठे राज्य शासनाने केंद्राकडे दिलेला. साहेबांनी आकडेवारी सांगितली 47 बिबटे किंवा 106-7 काहीतरी. तर माझंही अशी अपेक्षा आहे की सरसकट प्रजनन नियंत्रणासाठीचा प्रस्ताव हा मान्य करण्यात आला पाहिजे. त्यासाठीची काही उपाययोजना आहे ती दोन्ही लोकप्रतिनिधी महोदयांनी स्वीकारली पाहिजे आणि ते स्वीकारतील. त्याचप्रमाणे अनेक वेळा असं होतंय की लोक पण, जनता पण अतिशय काकुळतीला आलेली असल्यामुळे किंवा त्यांच्यामध्ये अतिशय घबराटीची भावना असल्यामुळे मानव बिबट संघर्ष हा वन खाता आणि जनता मानव हा संघर्ष होऊ पाहतोय की काय अशी परिस्थिती निर्माण मध्यंतरीच्या काळामध्ये झालेली आहे. सातपुते साहेबांचं मी अभिनंदन आणि आभारही व्यक्त करेल. त्यांनी चांगल्या पद्धतीने सर्व असणाऱ्या घटना व्यवस्थितपणे हँडल केल्या. त्याचप्रमाणे त्यांचे असणारे सर्व सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. असणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणंही माझ्या दृष्टीने मला वाटतंय फार गरजेचं आहे. त्याच्यासाठीचे प्रस्ताव हे तयार करून संबंधित खात्याकडे जर दिले तर निश्चितच आपले लोकप्रतिनिधी त्यामध्ये लक्ष घालतील. आताही माझ्या मते अनुशेष 1, 2, 3 पदांचा दिसतोय, परंतु त्याच्यामध्ये अजून वाढ करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त कर्मचारी आपल्याला लोकांना असतील तर त्या त्या विभागामध्ये अजूनही अधिकची चांगली सेवा कशी देता येईल. मला आठवतंय, मी पूर्वीपासून पाहतो आलोय, आपण सिनेमामध्ये पाहिलं किंवा इतर कथामध्ये वाचलं असेल की रेंज फॉरेस्ट ऑफिसर किंवा असणारे वन अधिकारी हे जंगलामध्ये कार्यरत असायचे, परंतु आपल्याकडं परिस्थिती इतकी बदललेली आहे की त्यांना त्यांचं वन खात्याचं किंवा वनपरिक्षेत्राचं काम सोडून जनतेमध्ये जास्त काम करावं लागतंय. त्याचं कारण हा बिबट्याचा संघर्ष आणि म्हणूनच त्यांनाही जास्तीच्या जादाच्या किंवा जास्तीच्या असणाऱ्या कर्मचाऱ्यांची उणीव नक्कीच आहे. ती नक्कीच लोकप्रतिनिधी आपले पुरी करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मेंढपाळ किंवा इतर लोकांना जे काही आपण योजना आहेत किंवा कॅम्प पुरवताय किंवा त्यांना असणारे तंबू देत आहे ते अतिशय चांगलं काम आहे. पिंजरे वाढवण्याच्या संदर्भामध्ये आता पर्यटन तालुका आहेच, आपण म्हणतोय पर्यटन तालुका आहे, परंतु त्याच्या अनुषंगाने जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फंड कसा उपलब्ध करता येईल आणि तो इकडच्या भागाकडे किंवा वन खात्याला सुद्धा त्याचा कसा जास्तीत जास्त फायदा करून देता येईल याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे, तर त्यांना काम करणं अधिकचं सोयीचं जाईल. वन आपत्ती क्षेत्र किंवा राज्य आपत्ती घोषित करण्याचं साहेबांनी सांगितलं, परंतु कलेक्टर साहेबांकडे आपण म्हणताय की कलेक्टर साहेबांनी आपत्ती घोषित केलेलं आहे, परंतु माझं एक म्हणणं आहे की व्यापक पातळीवर राज्य आपत्ती जर घोषित झालं तर त्याच्या अधिकचे, जसं केरळचं आपण उदाहरण दिलं, तर त्याच्या अधिकचे जे काही आपल्याला फायदे किंवा अधिकचे काही उपाययोजना करता येतील त्याही निश्चितपणे त्या दृष्टीने विद्यमान आमदार साहेबांनी विधिमंडळामध्ये ते विषय घ्यावा आणि त्याचप्रमाणे खासदार साहेबांच्या डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या माध्यमातून जे जे काही सहकार्य वन खात्याला लागेल किंवा आपले राज्याच्या शासनाकडनं केंद्राकडे जे काही ज्या पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त सहकार्य करता येईल त्या दृष्टीने खासदार साहेबांनी नक्कीच सांगावा दिला आहे की नक्कीच 100% नाही तर 1000%, 1001% आपण त्यामध्ये लक्ष घालू आणि एकमेकाच्या हातामध्ये हात घालून हा बिबट्याचा प्रश्न जो आपल्या दृष्टीने, आपल्या सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने अतिशय जिव्हाळ्याचा आहे, त्यामध्ये आपण निश्चितपणे काम करू अशी ग्वाही खासदार साहेबांच्या वतीने मी देतो. त्याचप्रमाणे आत्तापर्यंतच्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जेवढे कोणी आपले जीवितहानी झालेली आहे त्यांच्याप्रती मी सद्भावना व्यक्त करून त्यांना आदरांजली व्यक्त करून यापुढील काळामध्ये वन खातं हे अधिकाधिक आधुनिक तंत्रज्ञान साहेब आलेलंच आहे, तुम्ही सांगितलंय, आता ड्रोनच्याद्वारे सर्वेक्षण होतंय, AIच्या माध्यमातून आपण अनेक उपाययोजना करताय, परंतु त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टींना कमी पडेल त्या त्या गोष्टी निश्चितपणे तुम्ही आपले सर्व लोकप्रतिनिधी हे त्या दृष्टीने सक्षम आणि अवेअर आहेत, निश्चितपणे ते आपल्याला अधिकची मदत करतील अशी ग्वाही देतो. आणि संयोजकांनी, चव्हाण साहेबांनी, त्याचप्रमाणे असणाऱ्या सर्व टीमने अतिशय चांगल्या पद्धतीचा आजचा जो विस्तारीकरणाचा कार्यक्रम हा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजून जास्तीत जास्त विस्तारीकरण, कारण आपल्याकडे माझ्या माहितीप्रमाणे साहेब बिबटे 700-800 बिबटे असतील परिक्षेत्रामध्ये,
400 450.
हे ऑफिशियल आकडा आहे. अनधिकृत जर अनऑफिशियल आकडा म्हटला तर 700-800 बिबटे नक्कीच आहेत. आणि मग आपण जे काही उपाययोजना करतोय हे आता विस्तारीकरण करतोय,
ते फिरतात जास्त.
तर ती उपाययोजना ही तुटपुंजीच आहे माझ्या दृष्टीने, किंवा माझं वैयक्तिक मत आहे साहेब. इथे कमीत कमी 200-250 बिबट्यांचं निवारा केंद्र जर असेल ॲट अ टाईम तर त्याच्यामध्ये काहीतरी, आणि नसबंदी वगैरे अनेक हे बाकीचे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे अनेक विभागाचे लोक जे आहेत, म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंट असेल, ग्रामविकास असेल, ह्याही विभागांनी त्याच्यामध्ये आपल्याला मदत केलीच पाहिजे. पोलीस डिपार्टमेंट करतंच, जनतेने सुद्धा मदत केली पाहिजे या भावनेचा मी आहे. आणि म्हणूनच या पुढील काळात आपल्या या सर्व कार्याला जास्तीत जास्त गती कशी येईल याबद्दल मी खासदारांच्या वतीने, डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि खासदार साहेब अधिवेशन काळात मग्न असल्यामुळे ते येऊ शकले नाही, त्यांच्या वतीने आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, थांबतो.